नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 5 योजनांचे पैसे जमा होणार आहे. तर मग त्या 5 योजना कोणकोणत्या आहे, कोणकोणत्या योजनेचे पैसे कोणकोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, यासाठी कोणते शेतकरी बांधव पात्र असणार आहे आणि त्यासाठी कोणकोणते जिल्हे देखील पात्र असणार आहे, या सर्वांबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच एकदा सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आता जसं की 5 योजनांचा आपण थंबनेलवरती सुद्धा दिलेला आहे की 5 योजनेचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर सर्वात अगोदर या 5 योजना कोणकोणत्या आहेत ते जाणून घेऊया. यामध्ये पहिली योजना आहे ती म्हणजे खरीप पीक विमा 2024, त्यानंतर रब्बी पीक विमा 2024, त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि महत्त्वाचं म्हणजे रब्बी पिक विमा 2024. तर शेतकरी मित्रांनो, आता या ज्या काही योजना आहेत तर या सर्व योजनांचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून मिळालेली आहे. तर सविस्तर जाणून घेऊया प्रत्येक अपडेटनुसार. शेतकरी मित्रांनो, आता जर आपण PM किसान महासन्मान निधी योजनेचा विचार केला तर PM किसान महासन्मान निधी योजनेचा जो का शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहेत 20व्या हप्त्याच्या, तर हा 20वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार असल्याची सुद्धा माहिती कृषी विभागाकडून मिळत आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, PM किसानच्या 20व्या हप्त्याची अधिकृत तारीख ही जाहीर झालेली नाही, तरी सुद्धा एक अंदाज व्यक्त करत असताना अशी माहिती मिळत आहे की आपले नरेंद्र मोदी साहेब जे काही आपल्या राज्याचे पंतप्रधान आहेत, तर यांचा बिहार येथे 18 जुलै रोजी दौरा आहे आणि या बिहार दौऱ्यामध्ये 18 जुलै रोजी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBT द्वारे PM किसानच्या 20व्या हप्त्याचं वितरण होऊ शकतं. मित्रांनो, हा एक अंदाज आहे, परंतु याबद्दल अधिकृत तारीख अद्यापही घोषित करण्यात आलेली नाही किंवा कृषी विभागाकडून फिक्स तारीख ही जाहीर करण्यात आलेली नाही. परंतु PM किसानच्या 20व्या हप्त्याचं वितरण हे जुलै महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये हे लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरं महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. तर मित्रांनो, आता जसं की PM किसान महासन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे, त्याच पद्धतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सुद्धा 7व्या हप्त्याची शेतकरी बांधवांना आतुरता लागलेली आहे. आणि आपण जर मागील हप्त्यांचा विचार केला तर 4 महिन्यांचा कालावधी उलटून गेलेला आहे आणि त्यामुळे शेतकरी बांधव जी की प्रतीक्षा करत आहे तर ती अनिवार्य आहे. मित्रांनो, PM किसान आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजने दोन्ही योजनेचे पैसे प्रत्येकी 2000 रुपये म्हणजे दोन्ही योजनेचे प्रत्येकी 2-2 हजार रुपये असे एकूण 4000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये लवकरात लवकर म्हणजे जुलै महिन्यामध्ये जमा होणार असल्याची सुद्धा माहिती शेतकरी बांधवांसाठी मिळत आहे.
आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खरीप पीक विमा 2024. आता खरीप पीक विमा 2024 साठी कोणकोणते शेतकरी बांधव पात्र असणार आहे, तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधव, ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केले होते, ज्या शेतकरी बांधवांचे क्लेम मंजूर झालेले आहेत, असे सर्व शेतकरी बांधव खरीप पीक विमा 2024 साठी मंजूर आहेत किंवा पात्र ठरवण्यात आलेले आहेत. मित्रांनो, आता खरीप पीक विमा 2024 चा जो पीक विमा आहे तर तो सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 15 दिवसांमध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये नुकतीच केलेली आहे. त्यामुळे खरीप पीक विमा 2024 जे शेतकरी बांधव पात्र आहे त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये लवकरात लवकर पीक विमा 2024 ची रक्कम जमा करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे रब्बी पीक विमा 2024 बद्दलची जर अपडेट जाणून घ्यायची ठरली तर रब्बी पीक विमा 2024 सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 15 दिवसांमध्ये जमा होणार असल्याची माहिती पावसाळी अधिवेशनामध्ये ज्यावेळेस कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारले गेले त्यावेळेस त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की येत्या 15 दिवसांमध्ये रब्बी पीक विमा असेल, खरीप पीक विमा असेल 2024 चा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये येत्या 15 दिवसांमध्ये पोहोचवण्यात येईल किंवा वितरित करण्यात येईल. परंतु यासाठी तुम्हाला तुमची KYC complete असणं आवश्यक आहे. आधार शेडिंगचा प्रॉब्लेम जो नो असेल तर तो येस करणं आवश्यक आहे. त्यानंतर लँड शेडिंगचा सुद्धा प्रॉब्लेम तुमचा येस असणं आवश्यक आहे. मित्रांनो, या ज्या काही योजनांची सविस्तर अपडेट आपण जाणून घेतलेली आहे तर या सर्व योजनांचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBT द्वारे ट्रान्सफर केले जातात, केले जातील आणि यासाठी तुम्हाला तुमचं eKYC complete असणं आवश्यक आहे. तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं सुद्धा गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांचं फार्मर ID card सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये 2025 मध्ये खूप अनिवार्य असणार आहे. प्रत्येक शासकीय योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID card हे अनिवार्य असणार आहे, महत्त्वाचं असणार आहे. ज्या कोणी शेतकरी बांधवांनी अद्यापही ते काढून घेतलेलं नसेल तर शेतकरी बांधवांना लवकरात लवकर फार्मर ID card हे काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या शासकीय योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहावं लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण योजनेबद्दलची सविस्तर अपडेट. माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.